नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे आता बुडी क्षेत्रातलं शेत आहे, ते आम्हाला पेरणं आहे आज. तर आता आम्ही चाललेलो आहे, tractor पुढं आता आमचं गेलेलं आहे, माझे पप्पा घेऊन गेलेले. तर आता मी पायी चाललेलो आहे. तर चला आता ब्लॉगला सुरुवात करूया. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर चलो. तर पहा मित्रांनो, आता आलेलो आहे मी शेतामध्ये आणि आपलं tractor चाललेलं आहे आता आपल्या शेतात. तर चला आता बी वगैरे टाकून घेऊ आपण पेरण्यंत्रामध्ये आणि लगेच सुरू करा. तर चला, tractor जवळ गेले की तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता, आपल्या वावराच्या शेजारी बकऱ्या चरण्यासाठी आलेले आहे आज. आणि मित्रांनो, हे आमच्या शेतामध्ये लावलेले काशीफळं बघू शकता तुम्ही. ही काशीफळाची वेल आहे. चला, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. बघा, हे आमच्या शेतामध्ये काशीफळं लावलेले बघू शकता तुम्ही. हा, हे पूर्ण हे खालचं बुडी क्षेत्रातलं शेत पूर्ण काशीफळं लावलेलं आहे. आणि त्याच्या खालची ही एक नाळी छोटीशी, तिथं आपलं हॅब्रेट होतं. आता हॅब्रेट काढून आता आम्ही तिथं soyaben पेरणार आहे. आणि हे बघू शकता, छोटं काशीफळ फळ लागलेलं आहे, खराब झालेलं आहे साईड खालून बघू शकता. आता फळं लागायला सुरुवात झालेली आहे काशीफळाला. हे पहा, इथं पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. आता नेमकीच सुरुवात होते फळं लागण्यासाठी.
तर कसं आहे आमच्या शेतामध्ये काशीफळं, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी ट्रॅक्टरकडे जातो, आता बी वगैरे टाकून घेतो एकदा आणि मग ट्रॅक्टर सुरू होऊन जातं आपलं पेरण्यासाठी. मी परत व्हिडिओ शूट करतो आणि तुम्हाला दाखवतो. इथं बी वगैरे ठेवलेलं आहे मी बाचकीमध्ये. आता एकदा बाचकी वगैरे सोडतो मी आणि लगेच बी तयार करून घेतो. तर चला.
तर मित्रांनो पहा, आता वावरात आम्ही आलेलो आहे आणि दिसत तुम्हाला ही नदी आहे, मेन नदी, म्हणजे शेताकडे नदी आहे. आणि हे पाहू शकता, तुम्हाला सांगितलं पाठीमागे या शेतामध्ये आमच्या काशीफळ लावलेले आहे. आणि आता तिकडं ट्रॅक्टरचं काहीतरी झालेलं आहे, वसन वसन काढणं सुरू वाटतं ते, कारण की गाडी कसर अटकत आहे पासमध्ये. तर आता आपण वाट पाहू, ट्रॅक्टर इकडे येईल, मग आता आपण लगेच ते बी टाकून देऊ ट्रॅक्टरमध्ये आणि लगेच पेरणीसाठी सुरू. तर मित्रांनो, तुमले नाही वावर तयार, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, बी टाकण्या टाकण्या एवढं बी माझ्याकडून सांडलेलं आहे. तर आता मी इथलचं बी भरून घेतलं, एक एक दाणा भरून घेतला, राहिले मला जीवावर आलं. तर चलो, आता बी वगैरे टाकून झालेलं आहे आमचं. आणि हे पाहू शकता, आता पेरणीला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता, हे ट्रॅक्टर झालं तर आमचं सुरू पेरायला. तर चला, तुम्हाला दाखवतो मी आता तिकडे जाऊन. तर पहा, ओकेमध्ये चालू आहे सर्व. सर्व ते खालचं शेत बुडी क्षेत्रातलं आहे. ते पावसाळ्यामध्ये नाही का ते पाण्यामध्ये डुबते मित्रांनो. ते पाहू शकता, तिकडं नदी दिसत असेल तुम्हाला, नदी तुम्हाला झूम करून दाखवतो, पण नदी दिसत असेल. तर मित्रांनो, हे पावसाळ्यात पूर्ण कमीत कमी ते ती बाबूळ नाही का, ही बाबूळ इथपर्यंत पाणी असतं मित्रांनो, त्यामुळे सगळं असतं. आणि उन्हाळ्यात परत हे उघडं पडतं. तर पहा आता.
तर मित्रांनो, आत्ता कचरा लागलं होतं त्या आपल्या पेरणीयंत्राच्या फणाला. तर बघू शकता, इळदीच्या काडीनं मी काढलेली आत्ताच्या नेमकंच. बघू शकता काडी. कचरा लागली की मित्रांनो ते बी पडत नाही खाली, त्यामुळं काढून घेतले. तर मित्रांनो, हे कचरं, हे धांडे वगैरे सर्व आता एका ठिकाणी गंज करून घेतो मी आता. तर चला, आणि हे दांडे पण एका ठिकाणी या कुटराच्या गंजावर एक गंज करून घेतो आता. तर मित्रांनो, पाहू शकता सर्व दांडे आपल्याला झालेले येस ना, आणि कुटराच्या गंजावर गंज केलेला आहे त्यांचा पण बघू शकता. तर आता बी टाकण्यासाठी चाललेले आहे परत. चलो. तर बघू शकता. तर मित्रांनो, आता ऊन खूप तपलेलं आहे, बघू शकता. तर चला आता आपण पाण्याची कॅन एकदा सावलीमध्ये ठेवून देऊ आणि बियाची थैली पण आपण साईडला नेऊन ठेवून देऊ एकदा. आणि आता tractor उभं करून दिलेलं आहे. आता थैली वगैरे सर्व तिकडं आता पूर्ण झालेलं आहे आमचं शेत पेरणं, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता घराकडे चाललेलो आहे आम्ही. बघू शकता, हे नानाच्या शेतामध्ये भेंडी लावलेली आहे आणि तिथे ते बघू शकता नाना उभे आहे. त्यांच्या शेतामध्ये फवारणी चालू आहे. आणि आता मी चाललेलो आहे घरी. तर पहा मित्रांनो, कसं उन्हाळ्यामध्ये आमच्या इकडे माळवं लावतात सर्वजण, भेंडी वगैरे, गोबी, पाहू शकता. तर मित्रांनो, आता नेमकंच आम्ही घरी आलेलो आहे आणि पेरणीयंत्र शेतामध्ये सोडून दिलं आणि आता ट्रॉली जोडलेली आहे ट्रॅक्टरले, बघू शकता तुम्ही आता.